सरकारचे आमदार वेळोवेळी येतात धारांगे पाटील यांना भेटतात नेमकं सरकारच्या आमदारला काय म्हणणं असतं मित्रांनो कालही तसंच घडलं मनोजदादा धरांगी पाटील यांना भेटण्यासाठी सरकारमधले काही आमदार आले होते आणि त्या आमदारांनी समोरासमोर बसून काही विचारपूस केली आणि मनोजदादा झरंगी पाटीलनी जे आजपर्यंत मी तुम्हाला सांगत आहे तेच सांगणार आहोत कारण जारंग पाटील यांनी सांगितलं की आपण सगळ्या सोयऱ्याचा कायदा मंजूर करावा मराठ्यांना सीमधून आरक्षण द्यावं आणि हैदराबाद गॅजेट जे की लागू करा म्हणजे तुमच्याही लक्षात येईल आणि घटनेनं दिलेल्या त्र्याऐंशी क्रमां क्रमांकावर जे घटनादृस्ती असलेलं जे आरक्षण आहे आणि त्या ठिकाणी मराठा आणि कुणबी कुणबी मराठा हा एकच वर्ग आहे आणि यांना आरक्षण लागू आहे तर मित्रांनो या सर्व गोष्टी आपण समोर व्हिडिओमध्ये बघूया की मनोजदादा जरांगे पाटील आणि आमदार यांच्यामधला संवाद नेमका कसा चालू म्हणून नाही मला त्या दिवशी सांगितलं मी सांगतो आम्हाला घरात करून नाही करायचं तुमच्या सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या आरक्षण द्या सगळ्याची व्याख्या आमच्या घ्या तुम्ही सरसकट केशी मागे घेऊन म्हणले होते बरोबर आहे घ्या समितीने वाढल्या हैदराबादचं सरकारी गॅजेट सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण आहे ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं <laughs> गॅजेट हे सरकारी ते घ्या आणि आमच्या नोंदी शिंदे समितीच्या माध्यमातून काय चुकीचं सांगतो आम्ही काहीच नाही मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला हट्ट पण नाही ओबीसीची जी यादी आहे त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी त्यावेळेस आजची जी जनगणना आहे तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतो आजची जी लोकसंख्या म्हणतो सगळं भूगळ उदाहरणार्थ साठ टक्के बरं साठ साठ दहा किंवा म्हणून तेवढी तुमपूर साठ टक्के आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या मराठा धरून साठ टक्के त्याचं जर म्हणणं असलं चाळीस टक्के कि लोकसंख्या लोकसंख्या आम्ही मराठीत धरून चाळीस टक्के तेव्हा जर म्हणत असंशी कि बी तर मराठा धरून कारण त्र्याऐंशी कुणबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी कुणबी म्हणजे आपल्या आजाचा काबळा शब्द आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं ही शेती नंतर शब्द आला आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले पोंजभा तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो तर आपला पंजा आज सांगायचा मग एकटं पोरग पंधरा एकर कुंकडी शेती वडी तर त्याला म्हणता येत नव्हतं कुणी म्हणायचं सुधारित शब्द आला शेती जस की आता पोरी चपला आपल्या हो <laughs> आता काय म्हणायचं पायथान आता सुधारित शब्द चप्पल आला मग काय घालायचं बंद करावा आता पुरे घराला आपल्या वाड्या म्हणायचे आता हाऊस म्हणते तर अमक्या अमक्यात हाऊस वरील रेड हाऊस लाल हाऊस पिवळ हाऊस तिकडे ये म्हणते मग आता वाडा शब्द बदलला त्याला हाऊस आला मग राहायचं बंद करायचं का आता घरातून नाही ना करते पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो आता त्याला रेस्टॉरंट म्हणते शब्द बदल केला त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं त्याला प्रतिशब्द आला मग आता हाटला जायचं आपल्याकडून करावं त्याला हॉटेल म्हणा रेस्टॉरंट म्हणते म्हणून ही आमची चूक नाही आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या तुम्ही असं तुम्ही आमदार हेवा तू नका नाही आमदार आणि म्हणणं कमी आमदारी आमचे मग काय की कोणाला वाटू नाही आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं एखादा आम्हाला अजिबात जायचं पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक शिकवून याणार तुम्हाला सांगतो मी तुम्ही माझे दुश्मन नाहीत किंवा शत्रू नाहीत एक घेऊन आला वेळ आलटा घो निवडून देऊ कोणाचे निवडून देऊ सगळे एस सी एसटी चे निवडून देऊ पण आम्ही मात्र एक देऊन जाणार तुम्हाला तळतळी सांगतो ही शपथ घेऊन सांगतो तुम्हाला आम्हाला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही आम्हाला उभा भी राहायचं नाही पण तुम्ही नाही दिलं तर देणारी जागाची या आम्ही जावा सांगा मग आमच्या पुढे काय पर्याय तुम्ही नाही दिलं देणारी जागा सत्ता आहे मग आम्हाला तिथं जागा ना घ्यायचं म्हणलं तुम्ही तर घेत नाही आमची काय आहे तसं त्र्याऐंशी क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी अस्कराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला शौराज त्यांनी पाठवले होते त्यावेळेस सुद्धा ही आधी फायनल झाली एकोणीसशे मग जर ही आधी स्वातंत्र्य नसताना आधी मी फायनल झाली ती आधी घेतली नाही मंडल कमिशन मंडल कमिशन तीच भास्कर जाधव साहेब होते त्याच्या अगोदरची एक जनगणना होती अठराशे चौऱ्याऐंशी ची एक जंगाना होती एकोणीशे एकती इंग्रजाची एक जनगणना होती मंडल कमिशन तेच उच्चार सगळं आणि ते ब्रिटिश सत्य नाही स्वीकारत काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो ओडीसीचा मध्दा साहेब तुम्ही समजून या तळमळ हे स्वीकारायला तयार आहे यांना पडत त्र्याऐंशी क्रमांकाला कुंडी कुंडी मध्ये मराठा या